शी आहे पहिलीला आली गुजराती. मराठी આવે છે? નથી આવે? गोंजम गोंजम बी નથી આવે. आता अवघड आहे हिला मराठी शिकवायचं आता. मराठी નથી આવે? थोडा बी નથી આવે? मी काय बोलतो ते समजत आहे? हा, तू कुठे आली? तुझं नाव काय? अरे, आता गुजरातीमध्ये हिला नाव कसं विचारावं? गुगल सर्च करू करू हिला विचारावं. તારું નામ કાંઈ છે? हा? विहानी. ए, तू कुठून आली? तू काई छे आई? हा, तू काई छे आई? जळवाई. <laughs> अरे, आता मग तुला मी मराठी कसं शिकवू आता? माझं समजतच नाही तर तुला. हा? ए, घरी मराठी नाही बोलत? घरात मराठी बोलत जा बाबा. मराठी बोललं तर तिला मराठी येईल बरं का. हा? ખાવાનું છે કઈ? નથી? <laughs> गोंचम गोंचम शब्द येतात थोडे थोडे ते, बाकी काही येईना आता. लय मोठा टास्क आहे आता हा. गुजराती विद्यार्थिनी आली आणि आता तिला मराठी शिकवायचं आहे, अ अननसाचं, क कप्पाचं, पहिलीची. बघूया काय होते ते. नक्की तिला मराठी शिकूया आपण. तुझं कोण कोण आहे तुझ्या घरी?
पप्पा न भाई न मम्मी.
पप्पो न भाई न मम्मी. के કરવાનું છે પપ્પુ? પપ્પુ કામ કે કરવા છે તે? <laughs> हा? गुजराती? हा? पप्पू छोटा છે? सगळे हसायले. पप्पू म्हणजे पप्पा का? अरे.
You can utilize translation apps or
मला वाटलं पप्पू म्हणजे ते छोटा बाळा. સ્કૂલમાં આવે તો એમ લાગે છે? એમ લાગે ની? बेस લાગે છે काय? हा? काय म्हणते?
મજા આવી.
મજા આવે છે काय? મજા આવે છે મરાઠીમાં? હે? <laughs> મરાઠીમાં મજા, મરાठी आछो લાગે ને? <laughs> गुजराती, गुजराती. <laughs> ठीक आहे, चल बाळा.